रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं गौराई गीत आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आली गौराई आई घराघरात, आली गौराई आई घराघरात, पाहुणे आनंद झालाय माझ्या मनात, पाहुणे आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घराघरात, आली गौराई आई घराघरात, पाहुणे आनंद झालाय माझ्या मनात, पाहुणे आनंद झालाय माझ्या मनात. आली भवानी मंगळवारी, भक्तांची गर्दी बघाया सारी, भक्तांची गर्दी बघाया सारी. बघा ती शोभा आहे खरी न्यारी, मुली जमल्या त्या दरबारी, मुली जमल्या त्या दरबारी. करू लागली आरती घराघरात, करू लागली आरती घराघरात, पाहुणे आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घराघरात, पाहुणे आनंद झालाय माझ्या मनात. अंबिका माता झाली या दंग, नाच गाण्याला आलाय रंग, नाच गाण्याला आलाय रंग. खेळत आई भक्तांच्या संग, भक्तही झाले खेळात दंग, भक्तही झाले खेळात दंग. रमली माता फुली लहान थोरात, रमली माता फुली लहान थोरात, पाहुनी आनंद झाला या माझ्या मनात. आली गौराई आई घराघरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. पाच नावाची घालीन आरती माझी, आईची माझ्या पूजिन मूर्ती, आईची माझ्या पूजिन मूर्ती. कीर्ती तिची माझ्यावरती, आनंदाला आली या भरती, आनंदाला आली माझ्या भरती. भक्त झाले दंग आईच्या भजनात, भक्त झाले दंग आईच्या भजनात, पाहुणी आनंद झालाय माझ्या मनात.
पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात. आली गौराई आई घराघरात, आली गौराई आई घराघरात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, पाहुनी आनंद झालाय माझ्या मनात, माझ्या मनात. धन्यवाद.